सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 127 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. जयने अर्जुनला अर्जंट त्याच्या अड्ड्यावर बोलवून घेतलं आणि अर्जुन म्हणाला, बोल जय, तू मला का बोलवून घेतलंस, तेही इतक्या अर्जंट? आणि जय म्हणाला, बॉस, मला तुमच्याशी राकेशबद्दल बोलायचं आहे. राकेशचा निर्वंश झाला नाही बॉस, मला असं वाटतं की त्याचा वंश अजूनही शिल्लक आहे. हे ऐकून अर्जुन त्याच्या खुर्चीतून उठला आणि म्हणाला, जय, हे तू कशावरून बोलतोस? स्वतः राकेश म्हणाला आहे का की त्याची दोन्हीही मुलं, तीसुद्धा तरुण मुलं ॲक्सिडेंटमध्ये गेली आहेत. त्यानं स्वतः त्यांचं क्रियाकर्म केलं आहे, तरीही तू म्हणतोस की त्याचा निर्वंश झाला नाही. You mean to से त्याचं दुसरं लग्न वगैरे? जय म्हणाला, नाही बॉस, तसं काहीच नाही. अर्जुन पुन्हा चकित होऊन म्हणाला, जय, मग नक्की तुला म्हणायचं आहे काय? तू स्पष्ट बोल. आणि राकेशला हे माहीत आहे का? जय म्हणाला, नाही बॉस, त्यालासुद्धा माहीत नाही, हे फक्त मला वाटतंय. अर्जुन म्हणाला, मग हे तुला कशावरून वाटतं? आणि जय त्याला सांगू लागला आणि म्हणाला, बॉस, काल मी आणि राकेश एकत्र होतो. तो खूप दुःखात होता आणि तो खूप ड्रिंक करत होता. त्याला त्याच्या मुलांची खूप आठवण येत होती आणि त्यानं दुःखाच्या आवेगात खूप ड्रिंक करून बडबड करायला सुरुवातही केली आणि त्यानं त्याच्याच अंगावर आणि माझ्याही अंगावर उलटी केली बॉस. म्हणून मी त्याचे कपडे काढले, शर्ट काढला आणि मला त्याच्या पाठीवर एक बर्थ मार्क दिसला. हे सगळं अर्जुन आता बारकाईनं ऐकत होता आणि म्हणाला, बर्थ मार्क, बरं मग पुढे? जय म्हणाला, बॉस, सेम टू सेम तसाच बर्थ मार्क मला कोणाच्या पाठीवर दिसला असेल, तुम्ही गेस करा. अर्जुन खूप डोकं लावून म्हणाला, कमॉन जय, मला आता तितका वेळ नाही, तूच मला पटकन सांग. आणि आता जय म्हणाला, बॉस, सेम टू सेम त्याच ठिकाणी तसाच बर्थ मार्क मला मॉन्टीच्या पाठीवर दिसला आणि म्हणून मी रात्रभर खूप विचार केला आणि आज तुमच्याशी बोलायचं ठरवलं. आणि हे ऐकलं तसा अर्जुन चाट पडला आणि म्हणाला, व्हॉट? म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की मॉन्टी राकेशचा मुलगा आहे? पण हे कसं शक्य आहे? म्हणजे राकेशनं चक्क माझा बदला घेण्यासाठी माझ्या मुलीच्या पाठीमागे आणि विवेक बन्सलच्या मुलीच्या पाठीमागे मॉन्टीला पाठवला. राकेश आपल्याशी दगाबाजी करतोय असं म्हणायचं आहे का तुला जय? जय हसला आणि म्हणाला, नाही बॉस, तुम्ही तसा विचार करू नका. राकेश लॉयल आहे आपल्याशी. त्यानं तुमचं नमक खाल्लं आहे. तो तुमच्याशी दगाबाजी करण्याचा विचार स्वप्नातही करणार नाही. स्वप्नात काय, अख्ख्या जन्मात करणार नाही. कारण त्याला माहीत आहे तुमच्याशी दगाबाजी केल्याचा परिणाम काय असतो.
पण बॉस, मला असं वाटतंय की त्याची काहीतरी हिस्ट्री आहेच आणि हे फक्त आपल्याला राकेश सांगू शकतो आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की त्याचा निर्वंश झाला नाही. अर्जुन म्हणाला, ओके, आत्ताच्या आत्ता राकेशला कॉल कर आणि वर ये म्हणावं. आत्ताच्या आत्ता दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. जयने राकेशला फोन केला आणि म्हणाला, राकेश ऑफिसमध्ये ये, बॉस तुला बोलवत आहेत. राकेश वर आला आणि म्हणाला, येस बॉस, कुठं जायचं आहे? आता हे सगळं बोलताना राकेशचा चेहरा खूप उदासच होता आणि अर्जुन राकेशला म्हणाला, राकेश, तुझी दोन्ही यंग मुलं देवाघरी गेली याचं मलाही खूप वाईट वाटलं. आणि राकेश ते ऐकलं तसं त्याचे डोळे पाण्यानं भरले आणि म्हणाला, बॉस, माझी आता जगण्याची उमेदच संपली आहे. ऐन तारुण्यात दोन्ही मुलं गमावलेला एक अभागी बाप आहे मी. बॉस, आता मी कोणासाठी जगू तुम्हीच सांगा. अर्जुननं त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, राकेश, तुझं दुःख मी समजू शकतो, पण मला तुझ्याकडून काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, देशील का? राकेश त्याचे अश्रू आवरत म्हणाला, बोला ना बॉस, नक्कीच देणार उत्तर. अर्जुन म्हणाला, राकेश, तुझी लग्न किती झाली आहेत? राकेश चकित होऊन म्हणाला, बॉस, एकच लग्न झालंय, पण तुम्ही का विचारताय? अर्जुन हसला आणि म्हणाला, तुझं दुसरं लग्न करायचं म्हणून म्हणतो. तसं राकेश चकित झाला आणि जय हसला आणि अर्जुन म्हणाला, कमॉन राकेश, अरे असं काय करतोस? मी तुला म्हणालो ना, मला फक्त प्रश्नांची उत्तरं दे, मला उलट प्रश्न विचारू नकोस. राकेश म्हणाला, येस बॉस, सॉरी, आणि माझं एकच लग्न झालं आहे. अर्जुन म्हणाला, मग तुझं कोणाशी अफेअर होतं का? नीट आठवून सांग. आणि हा प्रश्न विचारला तसा राकेश गप्प बसला आणि त्याच्या गप्प बसण्यानं अर्जुन आणि जयनं एकमेकांकडे चमकून पाहिलं आणि नक्कीच काहीतरी पाणी मुरतंय असं दोघांच्याही लक्षात आलं. अर्जुन म्हणाला, राकेश, मी काय विचारलं? तुझं कोणाशी अफेअर होतं का? राकेश म्हणाला, येस बॉस, होतं. आणि अर्जुन म्हणाला, मग ती मुलगी तुझ्यापासून प्रेग्नेंट होती का? राकेश पुन्हा एकदा शांत बसला आणि त्याला ते सगळे क्षण आठवायला लागले. ज्या मुलीसोबत तो अफेअर करत होता ते सगळं आठवलं आणि पुन्हा त्याला भानावर आणत जय म्हणाला, राकेश, बॉसच्या प्रश्नाचं उत्तर दे. राकेश म्हणाला, येस बॉस, ती प्रेग्नंट होती. आणि अर्जुन म्हणाला, मग तू तिच्याशी लग्न का नाही केलं? ती प्रेग्नंट आहे, तुझं तिच्यासोबत अफेअर होतं, तरीही तू दुसरीकडे लग्न केलंस? राकेश आता गप्प बसला आणि त्यानं तिथेच टेबलवर असलेल्या पाण्याचा ग्लास तोंडाला लावला.
आणि अख्खा ग्लास रिकामा करत म्हणाला, बॉस सॉरी, बट ती मुलगी फक्त माझा वापर करून घेत होती. चांगल्या चालीची नव्हती आणि बायको होण्याच्या तर बिलकुल लायकीची नव्हती. गावाकडे माझे अडाणी आईवडील सांभाळले नसते तिनं, माझं घर सांभाळलं नसतं. ती माझ्या टाईपची नव्हती. ती फक्त मला फक्त शरीर सुखासाठी वापरत होती. तिच्या अपेक्षा, तिच्या इच्छा, तिच्या गरजा, तिचे खर्च खूप मोठ्या होत्या. तिच्या लिपस्टिकचा खर्चसुद्धा माझ्याच्याने झेपला नसता. तिच्या गरजा मी पूर्ण करू शकत नव्हतो. खरं तर आमचं प्रेमही नव्हतं, फक्त अट्रॅक्शन होतं. तिलासुद्धा माझ्यासारख्या बेरोजगार मुलाशी लग्न करायचं नव्हतं. तिने तर फक्त खूप मोठा बकरा हाताशी पकडला होता आणि त्यालाच फसवण्यासाठी फक्त काही कारणामुळे तिला प्रेग्नंट राहण्याची गरज होती. त्या बाळाचा वापर करायचा होता म्हणून ती माझ्याकडून गरोदर राहिली. मलाही मी मुंबईत आल्यानंतर कामधंदा नव्हता आणि मी तिच्याकडे आणि ती माझ्याकडे अट्रॅक्ट झाली. मला तिचा पालतू कुत्ता म्हणा किंवा गुलाम म्हणा असंच वागवायची आणि रात्री फक्त बिस्तर गरम करून घेत होती आणि दिवसा मात्र तिच्या शॉपिंगच्या बॅगा उचलायला लावत होती. असं म्हणून राकेशने मान खाली घातली आणि अर्जुन म्हणाला, ओके, मग तुला ती आत्ता आठवते का? तिचं नाव काय आहे? राकेश म्हणाला, बॉस फक्त एक प्रश्न विचारू का प्लीज? अर्जुन म्हणाला, ओके विचार. राकेश म्हणाला, बॉस हे तुम्ही सगळं मला आत्ता का विचारताय? तो माझा पास्ट होता आणि मी तो खूप मागे सोडला आहे आणि तिची आठवण काढली की मला त्रास होतो. मी तिला सोडून पळून गेलो होतो. मी तिची जबाबदारी स्वीकारणारच नव्हतो आणि मला ती पुन्हा नजरेसमोर नको आहे. अर्जुन म्हणाला, I know Rakesh, पण मी हे सगळं तुला अशासाठी विचारतोय की मला असं वाटतं की तुझा निर्वंश झाला नाही. तुझ्या एक्स गर्लफ्रेंडच्या पोटात जो तुझा वंश होता तो आत्ताच सापडला तर? आणि हे ऐकलं तसं राकेश चाटच पडला आणि म्हणाला, काय म्हणालात बॉस? तो माझा वंश म्हणजे तिनं त्या बाळाला जन्म दिला असेल की काय आणि मुलगाच झाला? पण हे कसं शक्य आहे? ती तर स्वतःशिवाय इतर कोणाचाच विचार करू शकत नाही, अगदी पोटातल्या बाळाचाही नाही. तिला तर सुटका हवी होती त्या बाळापासून. आणि अर्जुन म्हणाला, ते आपण नंतर बघू, पण आधी तुला काहीतरी दाखवायचंय, तू चल. असं म्हणत जय त्याला मॉन्टीकडे घेऊन गेला आणि डोळे बांधलेल्या मॉन्टीचा शर्ट काढून त्याचा बर्थ मार्क दाखवला आणि तो बर्थ मार्क बघून राकेशसुद्धा चकित झाला आणि मॉन्टीकडे डोळे फाडून बघू लागला. आणि भावना विवश होऊन राकेश म्हणाला, जय, अरे याच्या पाठीवरती सेम टू सेम तसाच बर्थ मार्क. तसं जयने त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि जय त्याला घेऊन बाहेर आला. तिथे त्यांनी काहीच चर्चा केली नाही आणि आता बाहेर आल्यावर राकेशची अवस्था खूपच गोंधळलेली झाली होती. त्याला या कुठल्याच गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. आणि अर्जुन म्हणाला, बघितलंस राकेश, जय असं म्हणतोय की त्यानं काल तुझ्याही पाठीवर तोच बर्थमार्क पाहिलाय, जो बर्थमार्क आता तू त्या मॉन्टीच्या पाठीवर पाहिलास. आणि हे कधी घडतं हे कळलंच असेल तुला. आणि मी काय म्हणतो, हा जरी योगायोग असेल तरी आपण DNA taste करू शकतो तुम्हा दोघांच्या, मग तरी खरं काय आहे हे कळू शकतं. राकेशला आता काय बोलावं तेच कळेना. खरं तर त्याला आता DNA taste करण्याची सुद्धा गरज वाटत नव्हती, कारण मॉन्टी त्याचाच मुलगा आहे हे त्याला आता कळून चुकलं होतं आणि ते त्याला पटतसुद्धा चाललं होतं. आणि अर्जुन म्हणाला, राकेश तुला माहीत आहे ना मॉन्टीनं काय केलंय माझ्या मुलीसोबत आणि त्याचा मास्टरमाइंड कोण आहे हे तो अजूनही सांगत नाही. आणि त्यानं विवेक बन्सलच्या मुलीसोबतसुद्धा हे सगळं करण्याचा प्रयत्न केला. आणि ते नाव ऐकलं तसं राकेश चकित होऊन म्हणाला, what, Vivek Bansal? Arjun म्हणाला, हो. मग आता राकेश, मॉन्टी काही बोलत नाही. मग आता तू तरी सांग की तुझी गर्लफ्रेंड कोण आहे, म्हणजे काहीतरी प्रूफ मिळेल आणि ही केस लवकरात लवकर सॉल्व्ह होईल. आणि मी मॉन्टीला का जिवंत ठेवला तुझ्या लक्षात आहे ना? मला कोवळ्या मुलांवर हत्यार चालवायला आवडत नाही. मला फक्त त्यांचे मास्टरमाइंड शोधून मुळावर घाव घालायचा आहे. नक्कीच मॉन्टीला कोणीतरी मिसगाईड करतंय, पण ते कोण आहे आणि ते असं का करतात हे शोधल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि अचानक राकेश मोठ्याने म्हणाला, शनाया बॉस, ती शनाया असू शकते. आणि हे नाव ऐकलं तसं अर्जुन सुद्धा थक्क झाला आणि म्हणाला, काय शनाया? तिची आणि तुझी ओळख कशी? आणि राकेश म्हणाला, बॉस, तिचा जो बॉयफ्रेंड होता तो मीच होतो, रॉकी. तिनेच मला ते नाव दिलं होतं. असं म्हणून राकेशने अर्जुनला सगळं सांगितलं. राकेशकडून शनाया कशी प्रेग्नेंट राहिली, त्या बाळाचा वापर विवेक बन्सलच्या विरोधात कसा करायचा असा तिचा प्लॅन होता. विवेक बन्सल आणि अस्मिताचे संबंध पुन्हा जुळले आणि पुन्हा कशा प्रकारे त्या बाळाची जबाबदारी घे म्हणून ती राकेशच्या मागे लागली. राकेश तिथून पळून गेला आणि आता पाठीमागे त्या बाळाचं शनायानं काय केलं हे आता राकेशला काहीच माहीत नव्हतं. पण अचानक अशा प्रकारे इतक्या वर्षानंतर हे सगळं पुढं येईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. आणि अर्जुन म्हणाला, now I got it. ही शनायाच आहे जी आमच्याशी म्हणजेच तनुशी आणि बन्सलशी बदला घेत होती. तनूने अस्मिताची मदत केली याचा तिला राग आहे. आणि राकेश, कॉंग्रॅच्युलेशन, तुझा निर्वंश झाला नाही, तुझा मुलगा अजूनही जिवंत आहे. आणि हे ऐकलं तसं राकेश अर्जुनच्या गळ्यात पडून रडायला लागला आणि म्हणाला, खूप खूप thank you, तुम्ही त्याला काहीच केलं नाही बॉस. तुम्ही त्याला तेव्हाच संपवलं असता तर हे सत्य उलगडलं नसतं.
बॉस, तरीही एकदा DNA taste झालीच पाहिजे माझ्या खात्रीसाठी, कारण मला शनायावर भरोसा नाही. ती खूप पोहोचलेली मुलगी आहे. अर्जुन म्हणाला, ते तर होणारच आहे जय, DNA taste करण्याची तयारी कर. असं म्हणून अर्जुनने जयला ऑर्डर दिली. जय म्हणाला, येस बॉस. आणि खूप खुश होऊन त्यानं राकेशचं आत्ताच अभिनंदन केलं. आणि राकेशच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून जय आणि अर्जुन दोघांनाही खूप छान वाटलं. खूप दिवसातून आज राकेश हसला होता. त्याला एक जगण्याची उमेद मिळाल्यासारखं झालं होतं आणि खूप दिवसातून राकेश हसत होता. आणि आता मॉन्टीकडून शनायाचा ॲड्रेस कसा काढायचा याचा विचार करतच अर्जुन घरी आला. आणि काय करावं म्हणजे मॉन्टी शनायाचा पत्ता सांगेल अशा विचारातच 3-4 दिवस गेले. मॉन्टी आणि राकेशचं DNA टेस्टसुद्धा झालं आणि राकेशचा मुलगा मॉन्टी आहे हे प्रूव्ह झालं. पण अर्जुननं सांगितलं की राकेशला की आत्ताच मॉन्टीला ओळख द्यायचं नाही, त्यामुळे राकेशसुद्धा त्याच्यापासून दूर राहिला. आणि जय म्हणाला, बॉस what next, आता काय करायचं पुढे? अर्जुन म्हणाला, सांगतो, मला जरा विचार करू दे. आणि आता त्यांची खात्री पटली की शनायानंच मॉन्टीला चुकीची शिकवण दिली आहे. आणि राकेश अर्जुनला म्हणाला, बॉस तिच्या तावडीतून माझ्या मुलाची सुटका करा प्लीज. आणि अर्जुन त्याला म्हणाला, राकेश don't वरी, तुझा मुलगा तुझाच होईल जेव्हा शनाया तुरुंगात जाईल, पण त्याआधी शनायाचं खरं रूप मॉन्टी समोर आलं पाहिजे, तेव्हाच तिच्या विचारांचा त्याच्यावरचा पगडा दूर होईल. मग आज संडे होता. आर्यननं इंद्राला फोन करून घरी बोलवून घेतलं आणि आता इंद्रासुद्धा आर्यननं त्याचा पिच्छा सोडला होता म्हणून कम्फर्टेबल होऊन पुन्हा अर्जुनच्या घरी येत जात होता. आणि त्याचवेळी आर्यन आणि अर्जुन हॉलमध्ये त्यांचा क्वालिटी टाईम स्पेंड करत होते आणि चेस खेळत होते. आर्या अर्जुनच्या बाजूला बसली होती आणि तन्वी आर्यनच्या बाजूला बसली होती त्यांना चिअर्स करण्यासाठी. त्या दोघी त्या दोघांच्या चिअर गर्ल होत्या. आणि जसा इंद्रा आत आला आणि आर्याला बघितलं तसा थोडा थांबला. आर्यासुद्धा अर्जुनच्या जवळून उठली. अर्जुन आणि आर्यननं एकत्रच इंद्राकडे पाहिलं, पुन्हा एकमेकांकडे पाहिलं, थोडं सहेतुकपणे गालात हसले, पुन्हा आर्याकडे पाहिलं, पुन्हा इंद्राकडे पाहिलं आणि बात अभी तक बनी नाही असं म्हणून खांदे उडवले. <laughs> त्या ज्युनियर टायगरचे आणि सिनियर टायगरचे इशारे एकमेकांनाच कळले आणि पुन्हा त्यांनी चेसकडे पाहिलं आणि गेम कंटिन्यू करत अर्जुन म्हणाला, इंद्रा बेटा कम here. आणि तन्वीसुद्धा हसून म्हणाली, अरे इंद्रा ये ना, आरू त्याच्यासाठी ज्यूस आण. येस मॉम असं म्हणून आर्यानं सगळ्यांसाठी ज्यूस आणला. इंद्रानं तिच्याकडे न बघताच ज्यूस घेतला. खूपच पत्थर दिल होता इंद्रा, खूपच सॉलिड म्हणावा लागेल. नाही म्हणजे नाहीच आर्याकडे बघायचा तो. आणि आर्यन डोकं खाजवत म्हणाला, इंद्रा थोडं इकडे ये ना, डॅडनी मला कसं ट्रॅप केलंय बघ ना, मला काही कळेना, तुला तरी काही सुचतंय का बघ. गेली 10 मिनटं डॅडनी माझ्या वजिराभोवती रचलेला हा चक्रव्यूह मला भेदता येईना, असं म्हणून आर्यननं स्वतःच्याच डोक्यावर बुक्क्या घालायला सुरुवात केली. आता इंद्रा त्याच्या बाजूला गेला. काही सेकंद त्यानं गेम पाहिला आणि पुढच्या काही सेकंदातच त्यानं अर्जुनच्या शहला काटशह देऊन चेकमेट केलं आणि ते बघून सगळेच शॉक झाले. आणि तन्वी म्हणाली, Indra, what a brilliant excellent game आहे तुझा. अरे आत्तापर्यंत कोणीच अर्जुनला निदान या चालमध्ये तरी चेकमेट केलं नव्हतं. ही अर्जुनची सगळ्यात बेस्ट चालीपैकी एक चाल होती. आणि आर्यननं सुद्धा हसूनच इंद्राला मिठी मारली आणि म्हणाला, thank you यार. डॅड, आता काय कराल? आता तुमच्याच वजिराच्या मागे माझे मोहरे लागले आहेत. बचा सकते हो तो बचा लो अपने वजीर को. आणि हे ऐकलं तसं अर्जुनच्या डोक्यात ट्यूब पेटली आणि तो हसूनच म्हणाला, एक्सक्यूज मी, असं म्हणून तो बाजूला गेला आणि जयला फोन करून त्यानं काहीतरी प्लॅन सांगितला. बहुतेक आत्ताच्या या चेसच्या गेममधून आणि आर्यनच्या बोलण्यावरून त्याला काहीतरी प्लॅन सुचला होता. मग आता अर्जुन पुन्हा त्या सगळ्यांना जॉईन झाला आणि इंद्राच्या त्या खेळीवर खुश होऊन आर्या पुन्हा एकदा त्याच्यासमोर हात करून म्हणाली, एक्सिलेंट गेम इंद्रा, कॉंग्रॅच्युलेशन. आणि इंद्रानं काहीच क्षण तिच्या हाताकडे पाहिलं, त्याची तीक्ष्ण नजर एकदा तिच्यावरून फिरवली आणि पुन्हा काहीच न बोलता खूप ॲटिट्यूडमध्ये फक्त म्हणाला, thank you. पण त्यानं तिच्या हातात हात नाही दिला आणि come on Arya, let's play cricket असं म्हणून आर्यनसोबत क्रिकेट खेळायला निघून गेला. आर्यानं आता पुन्हा तिचा तो हात पाठीमागे घेतला, पण आता निराश नाही झाली ती आणि होपसुद्धा सोडल्या नव्हत्या, पण फक्त थोडी शांत होती आणि आधीसारखा चिडचिडेपणासुद्धा केला नाही. आणि टेरेसवरून ती बॅटिंग करणाऱ्या इंद्राला एक टक बघत होती आणि आर्यनसोबत मस्करी करत, जोक मारत खूप खेळकरपणे इंद्रा खेळत होता आणि त्याला बघून लांबूनच आर्यासुद्धा गालात हसत होती. आणि टेरेसच्या कठड्यावर कोपर टेकून गालावर हात ठेवून ती त्या दोघांचा गेम बघत होती. आणि आर्यनने जसा बॉल टाकला तसा इंद्रानं तो बॉल उंच फटकवला आणि बॉल आला तसा आर्याच्या डोळ्यावर बसला आणि ओ मॉम असं म्हणून आर्या खूप मोठ्यानं रडायला लागली. तसा इंद्रा आर्यन खूप घाबरले. इंद्रानं हातातली बॅट तिथंच फेकली आणि ओ my God असं म्हणून दोघेही खूप जोरात टेरेसच्या दिशेने पळत सुटले. आणि आता आर्यन मुद्दाम हळूच पळत होता. इंद्रा मात्र काहीही न सुचून जोरात तिच्या दिशेने पळाला आणि तिला काहीही होऊ नये त्याच्या बॉलच्या फटक्यानं अशी प्रेयर तो देवाकडे करत होता.